सन्माननीय सदस्य विक्रम काळे साहेब, लक्षवेधी क्रमांक 3.
सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि सगळ्या विद्यापीठामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नाव लौकिक आहे सभापती महोदय. आणि असं असताना मे महिन्यामध्ये ह्या सगळ्याला काळीमा फासणारी घटना तिथल्या विद्यापीठातल्या वसतिगृहामध्ये घडली. एका विद्यार्थ्याकडं त्या ठिकाणी 14 मेला गांजा आढळून आलेला आहे सभापती महोदय. याबाबत तातडीनं तिथल्या लोकप्रतिनिधी असतील, इतरही विविध विद्यार्थी संघटना, सामाजिक संघटना यांनी तातडीनं कुलगुरूंना भेटून याबाबत चौकशी करून सदर जे कोणी आहेत आणि हा प्रकार कसा घडला, याला कोण कोण जबाबदार आहे, याच्यावरती कारवाई करावी, यासाठी सभापती महोदय कुलगुरू महोदयांना निवेदन सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं होतं. मंत्री महोदय, अधिकारी आपली कशी दिशाभूल करतात, आपल्या उत्तरामध्ये या ठिकाणी आलंय तिथं हिरवी पानं सापडली, हिरवा कचरा सापडला, म्हणजे गांजा सापडले असताना सुद्धा त्याचा पोलिसांनी पंचनामा केलेला आहे सभापती महोदय. हे सगळं जे काही तिथं ज्या ज्या वस्तू सापडल्या त्या सगळ्या हस्तगत केलेल्या आहेत. असं असताना मंत्री महोदय या ठिकाणी हिरवी पानं म्हणजे त्याला गांजा म्हटलं जात नाही, हे असं चुकीचं उत्तर आपल्यापर्यंत कोणी पोहोचवलंय, त्याला आपण त्याबाबत काय कारवाई करणार आहात? आणि हे सगळं आपण मान्य केलं याच्यामध्ये की याबाबत कारवाई सुरू आहे. आता म्हणजे जवळपास 1.5 महिन्याचा कालावधी झाला, अधिवेशन सुरू आहे, जी चौकशी समिती नेमली त्यांनी 1.5 महिन्यामध्ये कुठलं कामकाज केलं, हा अहवाल आपल्यासमोर आजपर्यंत का आला नाही? ही लक्षवेधी का लागलेली आहे सभापती महोदय, किंवा त्या अनुषंगानं तरी हा अहवाल आपल्यापर्यंत यायला पाहिजे होता. मंत्री महोदय, आपणही त्या भागाचा प्रतिनिधित्व करताय, आपण सुद्धा तिथले पालकमंत्री राहिलेला आहात, त्यामुळे आपण या खात्याचे मंत्री म्हणून आपल्याकडे सुद्धा याबाबत यापूर्वीच निवेदन आलेलं आहे.
प्रश्न घ्या काळे साहेब.
तेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये जबाबदारी कोणाची आहे? शेवटी आता हा प्रश्न नुसता पुण्यापुरता मर्यादित नाही,
प्रश्न प्रश्न
राज्यामध्ये जेवढे काही शासकीय वसतिगृह आहेत, मग ते विद्यापीठांतर्गत असो किंवा शासकीय महाविद्यालयामधले वसतिगृह असो, याबाबतचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे पालकांना वाटू लागलेलं की विद्यार्थ्यांना हॉस्टेलवर ठेवावं का नको, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न पालकांच्या पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दृष्टीनं राज्यातल्या सर्व वसतिगृहामध्ये योग्य ती उपाययोजना व्हावी याबाबत सुद्धा आपण काय धोरण आखलेलं आहे का, किंवा याबाबतची काय आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार, हा पण माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि याला जबाबदार असलेले जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी वॉर्डन असतील, याबाबत आपण कुठली कारवाई केली किंवा करणार आहात, हा माझा त्या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्माननीय
त्याच्यामध्ये आपण उत्तरात लिहिलंय की हिरवा पाला असलेला म्हणजे हे गांजा होता का नाही किंवा त्याचा तपास जो झाला त्याचं निष्पन्न काय झालं मग शेवटी, म्हणजे त्या वसतिगृहात जी बदनामी झाली पुणे विद्यापीठाची गांजा सापडला म्हणून, मग शेवटी गांजा होता का नाही, नेमकं काय होतं, त्याचं काय झालं निष्पन्न, जी काय तपास झाला तो, म्हणजे गांजा सापडला नाही असं म्हणायचं का सरकारला? आणि गांजा सापडला असेल तर त्या वसतिगृहामध्ये विद्यार्थी सोडून दुसऱ्याला प्रवेश कसा काय दिला गेला, तो कसा काय दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी इंटर करतो? सभापती महोदय, आपण I card बघून त्याला प्रवेश देत असतो मध्ये वसतिगृहामध्ये, मुली असो किंवा मुलं असो, तर मग दुसरा व्यक्ती गेला कसा काय, याला जबाबदार कोण आहे? समज देऊन त्या ठिकाणी अशा घटना टाळता येतील का आपल्याला? हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे, म्हणून त्याबाबत ठोस उपाययोजना झाली पाहिजे. आणि गांजाचं काय झालं हा माझा दुसरा प्रश्न आहे.